तर मित्रांनो, आपण चाललोय गहू बघायला. तर आता वाजते त्या 12. 12 वाजता आलोय आम्ही शेतात. ह्याच्यात दाट पडलाय आणि ह्याच्यात पातळ पडलाय. एक काकडी पातळ झाली, ही इकडची, आणि एक दाट झाली. ह्याची तिकडची पातळ झाली, इकडची दाट झाली, आहे का? तर मित्रांनो, गहू बघा. तर मला कमेंट आलेली की गहू पातळ झालाय का, तर नाही, गहू चांगला उगवलाय, लय पण दाट चांगला नसतो, कारण की आपली लोंबी पडते ती बारीक पडते. तर मित्रांनो, हे बघू शकता आपला गहू सशानं खाल्लेला आहे. हे बघा, ससा लागलाय, वरनं वरनं करतडून गेलाय, बघू शकता. तर भरपूर गव्हाचं मात्र केलंय, कडनं पूर्ण सरी खाल्ले त्यानं. तर इथं जरा खाल्लाय आणि आधीमध्ये आधीमध्ये खाल्लाय बघा. हे बघा, दिसतोय का? पूर्ण असा गहू करतंडून काढलाय वरनं. तर आता काय त्याला इलाज करायचं काही कळना सशाला. तर ससा येऊन गव्हाचं मात्र भरपूर करतोय. तर आता काय करायचं काय कळना. तर मित्रांनो, सश्यावर काय जुगाड असलं तर कमेंटमध्ये नक्की सांगा की ससा गहू खातोय तर त्याच्यासाठी काय केलं पाहिजे. माझं तर काय आता डोकं चालना, कारण की सश्याने लय मात्र केलंय आपलं गव्हाचं. तर चला, तर ऊसाला इथं तोड आले शेजारी, ऊस तोडायला लागले ते माणसं.
बघा कसा गहू खाल्लाय. हे असा गहू आलाय चांगला आणि इकडं असा करतंडलेला आहे, बघू शकता. आणि इकडे गहू बघा, लय गव्हाचा मात्र झालाय.
मोकळाच आहे मी.
बांधलाय त्याला पण निघाला काय काय नष्ट.
तो काय मोकळाच आहे.
सुटलाय. कुठनं कुठनं जाऊन आला कोणाष्ट वा लाड्या. तर आमचा लाडू सुटलाय बघा, त्याला बांधलेला. सोड त्याला बाहेर बांध. आता रे आता पिशवीतनं भाकरी आणतो म्हणून पिशवी संग कशी झटते ती बघा. बारकी पोरं कशी आईन वडील बाजारात आल्यावर पिशवीला झटते ती, तशी बघा ही आमची दोन जोड वाघ्या आणि लाडू. लाडू गेला बघा यशराजकडे. ए लाडू इकडे या. त्याला रशीच मला सकाळी गावली नाही, मग होता ते कंडका जोडलेला.
हा तोडून असतो. काय बाई, याला अंगावर चढत असतं नक्कीच. हे अंगावर भिंगरीच आहे. वर बसून.
कसा खेळ चाललाय बघा. त्याला भाकरी चारायला लागलाय, त्याला ठेव म्हणतोय पातेल्यात, त्याला पण टाकले तर त्याचं बघा कसं चाललं. चला आपली ड्युटी आपल्याला केल्याशिवाय पर्याय नाही. जनावरांनी काय केले अवस्था हे गोटीची जरा बघावं. कोंबड्या बसल्या ते वाट बघित. ही बाय बसल्या. बाहेरच्यानी काय केलंय. तर मित्रांनो मैत्रिणींनो, आपलं कोंबडं द्यायचं आहे, ते विकायचं आहे ते. तर आपल्याकडं कोंबडं भरपूर आहेत, तर द्यायचं आहे ते. कोणाला पाहिजे असलं तर जवळपासच्या लोकांसाठी पाहिजे असलं तर येऊन घेऊन जाऊ शकता. चला निवांत जनावर बसले ते. ही बाई उठली, तिला काय आत्ताच वैरण टाकायची नाही, निवांत टाकायची 3 वाजता. कसा पळतोय बघू, पळ बघू, पळ की पळ की. हा बस माग ये. ये लाडू ये. या ये लाडू या ये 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 या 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 ये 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 लाडू लाडू ये लाडू ये लाडू ये. आला. तर कोंबड्यांची अंडी घेतलीस का बाळा? काढलीस का? बघितलीस का?
नाही, एकच आहे.
तर कुठं घातलंय बघा अंड. तर कुठं मिशनीमध्ये अंड घातलेलं आहे.
काय गं?
तर चला अजून कुठं कुठं आहेत बघूया. हे इधर कोंबड्या फुटतीला
ते कसे ठेवू?
त्या आत ड्रम आहे त्यात. तर अंडी बघा, तर अशी ठेवावी लागतात जपून, कारण की कोंबड्या सुद्धा फोडते ते अंडी, त्यामुळं. तर ही बघा वर बसल्या अंड्याला, कुठं पण बसतेत कोंबड्या, कुठं पण.
काय तुम्ही
अहो का ती बसली अंड्याला, दिसते का तुला?
हा.
अंड्यालाच बसले किती काय.
चल चल तिकडे बंड बघ किती.
तर मित्रांनो हे आणलंय बियाणं बघा, मक्का. त्यासनी काय सारखीच मस्ती करत असते ती. तर हा मका आपण टोकायचा आहे. आपण मका पेरलेला, खरं काय ठिकाणी उगवलाय काय ठिकाणी नाही, त्यामुळं हा मका आणलाय कारभाऱ्यांनी. आणि ही लागवड आणि विर्या आपल्याला गव्हाला टाकायचा आहे. तर चला कामाला लागूया. कुठे गेला रे त्यो?
गवत पडायला.
जाऊ दे ये स्वरा, तिला बसू दे की त्याच्यावर
चल तिला नको, मी गाडी आणणार मग.
बसू दे. टायरात मागच्या हवा नाही म्हणावं, टायरात मागच्या हवा नाही. काय गपच बसवत नाही ना रस्त्याला. ते अर्धा किलो असेल का?
असेल.
वजन नाही त्याला.
वजन हाय कर, वजन का नाही?
अर्धा किलो असणार की तेवढं.
हा असणार असणार, वजन आहे.
दगडागत आहे, बारकी दगड असणार एवढा अर्धा.
तर मित्रांनो एका सरीला ही एवढं टाकायचं अर्धा किलो. अर्धा किलोचा अंदाज चाललाय करायचा कारभाऱ्यांचा, स्वराचा आणि यशराजचा. तर चला बघूया, टाका या जावं टाकून, तेवढं पुरतंय का बघा कारभारी.
मागे आहे तुझ्या बाणाने.
डबल घ्या, अजून घ्या तेवढंच एका साईडला, पलीकडच्या साईडला घ्या, पलीकडे घ्या की तेवढंच, त्यातच घ्या की.
नको नको. किती लागते बघू.
1 2 3
2
चार.
4.
2 किलो असेल काय? 2 किलो.
थांबा बघू. असणार, जास्त असणार 2 किलो.
हा, 2 किलो.
असणार. होय असणार. साखरच साखर नको.
तरी पण मुठभर इकडे नाही तिकडे टाका अजून मुठभर. बस जाय.
बस. किती सरस नाही त्यांच्या वावरात टाकतील.
इकडे टाका, इकडं बुंड्यावर पडू द्या, इकडं पडलं तर चुकवू नका जागा. मित्रांनो ऊस तोड चालू आहे. तर रस्ता बघा कसा आहे आणि असल्यात ना थांब तिथं डबरा आहे. तर रस्ता खडकर असल्यामुळं ड्रायव्हर लोकांचं लय हाल होतंय की कसं न्यायची गाडी.
माझ्यापुरती एक कांदा टाका.
आणखी काढ की एक तिला.
तिथे पडले.
बघा किती आगाव आहे. आणि ते ग्लोव्ह कशाला घातले ते. कारभारांचं चाललंय ताग विस्कटायचा, कारण की आपण ह्या सरीतनं ताग विस्कटून करायचा आहे आणि नंतर पाणी लावायचं. ताग केला की आपल्या शेताला खतासाठी करतात ताग, डेलची असं नाव आहे. मग ती आपण राणा असं तापट टाकण्यापेक्षा तर खताची आपण खताची सोय करायची आहे की आपण जे शेणखत वगैरे टाकतो ते टाकतोच, खरं हे सुद्धा खत चांगलं असतंय शेताला.
गबस की.
डेलची उगवून आली, ताग उगवून आला की आपण ते मुजवायचा परत सरीत आणि नंतर ऊस लावायचा, तर एक नंबर ऊस येतो असं म्हणतात. आम्ही कधी केलेलं नाही, पहिल्यांदाच आमचं चाललंय बघा डेलची करायचं. सॉरी डेलची नाही, ताग. तर बघू शकता काय आहे ते डेलची आहे. तर डेलची म्हणतो यशराज, मलाच माहिती नाही, आम्ही कधी केलेलं नाही. तर ही बी बघा कशाच आहे. तर ही डेलची आहे का ताग आहे बघू शकता, मला काही माहिती नाही, कारभाऱ्यांना विचारते कारण की पोत्यावर सुद्धा नाव नाही डेलची किंवा ताग असं.
ए स्वरा पाहिजे काय? य
यशराज बघ कशी खोळी होत्या नुसती. अरे देवा, बुंडा होयाचा एक सारखंच
बुंडा एकसारखं हुयाच नाही नव्हता.
लय जाड आहे भैया.
वडके बघ, वडून कसं होतंय बघ की
मग थोडे माग बघ.
जाऊ दे, इकडे घे की, इकडच्या ह्याच्यात घे की वेळा, तिकडचे राहू दे एकसारखी करायची, इकडच्या ह्याच्यात घे, त्यांच्या गावाकडे जातंय ती.
अलीकडे सरकून घे इकडं. बस.
भुंड्या येते जरा, येऊ दे.
येऊ दे हलकी काय ते. जाऊ दे.
तर मित्रांनो, आपण जी डिलची विस्कटल्या ती मुजवायसाठी असं चाललंय बघा मातीत, कारण की पाणी लावलं की जायला आपली वाहून, त्यामुळं. बाळा येऊ काय मी? आणि कारभाऱ्यांचं चाललंय विस्कटायचं. हा?
आणखी येत होय.
हे
बस बस. दात पडतोय का पातळ पडतोय काय नाही.
तुम्ही का बघितलं नाही? एखाद्याला बोलवायचं कसा पडतोय बघायला.
हा बोला.
पाताळ पडतोय मला वाटतंय. अजून बघा ही सपायचं आहे, त्यात अजून 10 किलो घ्यायचं आहे. असू दे, टाका परत मागणं इसकट येईल. बाहेर म्हणा राहू दे रे, फेसाठी मारायची परत मारा येईल.
जा बस.
परत आणखी टाका येईल का नाही? तर मित्रांनो, आपण इथं मका पेरलेला, तर मका उगवलेला नाही, आपल्याला बी खराब लागलेलं. तर आता ही बी आणलंय मक्याचं. तर एकटीला काही टोकायचं होणार नाही, लय म्हणजे लय दमणूक आहे. तर मी 2-3 सऱ्या टोकल्या त्या, कुठं तरी एखादा उगवलाय, नाहीतर उगवलेलाच नाही मका, बघू शकता. तर बराच वेळ झालं मी टोकत्या. तर 2 सऱ्या टोकल्या, 3 सऱ्या टोकल्या त्या, आणि हे आडवान पण टोकले मका. तर आपल्याला जनावरांना करायचं आहे मका, आणि रान मोकळं ठेवून पण चालत नाही. त्यासाठी बघूया आता उद्याला 2 बायका लावून टोकून घ्यायचं, कारण की एकटीला काय होणार नाही. तर चला शेळाबशी बघूया कारभारी काय करतात. तर मित्रांनो, हे बघा असा लागवड टाकायचा चाललाय. तर यशराज लागलाय लागवड टाकायला, बघू शकता. आणि तिकडे कारभारी सुद्धा आहेत. माझा सप्लाय लागवड, माझा सप्लाय लागवड, तर लागवड आणायला निघाल्या. तर कारभारीने यशराज लागला टाकायला, इकडे मी टाकलाय.
मित्रांनो, लागवड टाकायला चाललाय, विर्या टाकायला चाललाय आपल्या गव्हाला. तर बघा. तर मित्रांनो बघा, यशराजने किती वजं घेतले. थोडं थोडं घे म्हणतात पप्पा, तरी सुद्धा बघा किती घेतले. वाकलाय किती बघा. बाळा, कमी घे की र. कारभार तरी आमचं पळत पळतच लागवड टाकते ते. काय मित्रांनो, व्हिडिओच्या नादात चावलं मुंगळं. हा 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 हा. गेलं का? मुंगळ्यातच उभा राहिलेली बघा, मुंगळं बघू शकता. मुंगळ्यातच उभा राहिले. हे बेस काम आहे.
येस काम नाही.
चावलं फोडलं. हा पाठी घ्यावा बे.
माहिती आहे बघ. एक, दोन, तीन, चार, पाच.
तर बघा यशराज आमचा कसा शेतकरी आहे. यशराज बाळा इकडे बघ बाबू. <laughs> बाळा हसतंय पुढं तोंड करून. तर नाही शिकायची आवड आहे त्याला मित्रांनो, यशराजला शेतातलं भरपूर काही शिकायची आवड आहे, शेतातलं पण आणि शाळेत पण चांगल्या म्हणजे चांगलं आहे त्याचं, म्हणजे शिक्षणात पण हुशार आहे आणि शेतीत सुद्धा पप्पांना मदत करतो. कुठलीही गोष्ट पप्पा करायला गेलं की म्हणतो मला पण करायची, म्हणजे त्याला शिकायची आवड आहे. कुठलीही गोष्ट पप्पा करायला गेले ना मी काय करायला गेले तर मग तुम्हाला शिकायचं आहे ते मला शिकव. आवड असल्याशिवाय पण मुलं शिकत नाही ते, बरोबर ना मित्रांनो. तर चला लागवड आता थोडाच राहिलाय, 5-6 सऱ्या राहिले त्या, तेवढ्याला पुरेल. तर मित्रांनो बघू शकता यशराज आणि यशराजचे पप्पा दोघं संघ टाकायला लागले ते. तर पप्पा शिकवायला लागलेत त्याला कसं टाकायचं, आणि तो ऑलरेडी शिकलेला तुम्हाला बघितलं सा मगाशी. तर सूर्य मावळ आहे, आपल्याला जायचं आहे दूध काढायला. तर चला आता मित्रांनो जनावरांची दूध काढायची ती झालंय आता 2 सऱ्या राहिले त्या, तेवढ्या टाकले की जायचं. तर मला कमेंट आलेली गहू पातळ झालाय असं, म्हणजे कमी वाटतोय असं पेरल्यासारखा, दाट नाही. तर त्यांच्या भाषेत काय वेगळंच म्हणते ती, आमच्याकडे दाट पातळ असं म्हणते ती. तर गहू मस्त असा आलाय आणि असाच पाहिजे मित्रांनो. लय पण दाट केला तर आपली जी लोंबी असते गव्हाची ती एकदम छोटी पडते, म्हणजे अशी उगवताना छोटी उगवती. मग पातळ जरा त्यातल्या त्यात मापात असला, लय पण पातळ नाही लय पण दाट नाही, त्यातल्या त्यात ह्याच्यात असला मापात असला की मग त्याची लोंबी मोठी पडते आणि आपल्याला गहू पण भरपूर होतात. आणि छोटी लोंबी पडली तर आपल्याला गहू म्हणावा असं होत नाहीत. म्हणून लय दाट पण नाही लय पातळ पण नाही, मध्यम आहे आपला गहू. तर मित्रांनो तो छोटा होता गहू त्यावेळेस दिसत नव्हता, तर आता बघू शकता चांगला आला आहे गहू. तर सूर्य बघा कुठं गेलाय आणि इकडं ऊस तोडायचं चाललाय आमच्या शेजारी. तर गहू कसा आलाय नक्की कमेंटमध्ये सांगा आणि नवीन कोण माझ्या चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक शेअर नक्की करा. शेतकऱ्याचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले कसे नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो चला आता बघूया पुढे व्हिडिओ करायचा झाला तर करेन, कारण की आता बराच वेळ झालाय आणि आपल्याला जनावरांची दूध काढायची ती. कारभारी बघा टेन्शनमध्येच आहेत की लवकर लवकर आवरून आज आपल्या गावचा आहे बाजार, शनिवार आहे. तर सोमवारी बुगी असल्यामुळं आज आपल्याला भाजीपाला आणाय पाहिजे, कारण की बुगीला आपल्याला लागणार आहे. त्यामुळं बाजारला सुद्धा जायचं आहे, स्वयंपाक करायचा, जनावरांची धारा काढायच्या. तर आता बघूया, झाला तर व्हिडिओ नक्की तुम्हाला दाखवेन जनावर शेडत आम्ही काय केलं काय नाही, आणि बाजार पण दाखवायचा प्रयत्न करेन. तर चला या या लवकर बाळा, आपण जाऊया चल.